नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे जॉब भरती या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज जिल्हा परिषदेतील नवीन आलेल्या सर्व अपडेट पाहणार आहोत. रत्नागिरी जिल्हा परिषदेत कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल लागलेला आहे. आता त्या जिल्हा परिषदेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार असून यावरील यादीतील व I B P S यादी क्रमांकातील क्रमांकानुसार अनुक्रमांक एक ते एकशे सत्तर उमेदवारांनी दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहायचं आहे. तर अनुक्रमांक एकशे एकाहत्तर ते तीनशे छत्तीस या उमेदवारांनी तीन सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता त्यांच्या शैक्षणिक, व्यवसाय व इतर आवश्यक डॉक्युमेंटसह लोकनेते शामराव पेजे सभागृह, जिल्हा परिषद रत्नागिरी येथे उपस्थित राहायचं आहे. तर यापुढील अपडेट ही बीड जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक या पदातील काही उमेदवारांनी दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांना बोलवण्यात आलेले होते, पण जे काही उमेदवार अनुपस्थित असल्यामुळे त्या उमेदवारांना परत एकदा कागदपत्रे पडताळणीसाठी संधी दिली जात आहे. त्यामुळे ही यादी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे, आपण ती डाउनलोड करू शकता. यात एकूण वीस उमेदवार असून या उमेदवारांनी मूळ शैक्षणिक डॉक्युमेंटसह दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद सभागृह बीड येथे उपस्थित राहायचं आहे. तर मित्रांनो, यापुढे pesa जिल्हा परिषदेतील आत्तापर्यंत आपल्या हाती आलेल्या कोणकोणते निकाल लागलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील आरोग्यसेवक महिला या पदाच्या कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे व आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा काल निकाल जाहीर झालेला होता. तर आज आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तसेच मुख्य सेविका किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे. तर यापुढील परिषद ही पुणे जिल्हा परिषदेत आरोग्यसेवक महिला या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे. तसेच मित्रांनो, आज दुपारी बारा वाजता आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे. तसेच यापुढील माहिती ही अमरावती जिल्हा परिषदेत अंगणवाडी पर्यवेक्षक या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल लागलेला आहे. तसेच आरोग्यसेवक महिला या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल लागलेला आहे. यापुढे अपडेट ही यवतमाळ जिल्हा परिषदेत आज दोन पदांपैकी आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाचा निकाल लागलेला असून आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के यावरील दोन पदाची कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे. तसेच आरोग्यसेवक महिला या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे. तसेच मुख्य सेविका या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे. तर यापुढील माहिती रायगड जिल्हा परिषदेत आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के व पन्नास टक्के या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे. तर यापुढील माहिती रत्नागिरी जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल लागलेला आहे आणि आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा सुद्धा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल लागलेला आहे. तर यापुढील मिळालेली अपडेट नांदेड जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक महिला या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे. तसेच मुख्य सेविका किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा काल सर्वसाधारण गुणवत्ता यादीनुसार निकाल जाहीर झालेला आहे. आणि काल आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के व आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के यावरील दोन पदाचे निकाल ला कंबाईन मेरिट लिस्टनुसार लागलेले असून यापुढील अपडेट ही नाशिक जिल्हा परिषदेत आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची गुणवत्ता यादी सर्वसाधारण जाहीर झालेली आहे. तर यापुढील अपडेट ही आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाची सुद्धा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल यादी जाहीर झालेली आहे व अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची कंबाईन मेरिट लिस्टनुसार निवड निकाल जाहीर झालेला आहे आणि आरोग्यसेवक महिला या पदाचा सुद्धा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या जिल्ह्यात चार पदाचे निकाल जाहीर झालेले आहेत. तर मित्रांनो, यापुढील अपडेट ही धुळे जिल्हा परिषदेत अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे व आरोग्यसेवक महिला या पदाची कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे. तसेच मित्रांनो, यापुढील माहिती ही जळगाव जिल्हा परिषदेतील अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे व आरोग्यसेवक महिला या पदाची सुद्धा सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. मित्रांनो, यापुढील अपडेट ही ठाणे जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाची गुणानुक्रमे कंबाईन मेरिट लिस्ट यादीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि आरोग्यसेवक महिला या पदाचा सुद्धा गुणानुक्रमे कंबाईन मेरिट लिस्टनुसार यादीचा निकाल जाहीर झालेला आहे. मित्रांनो, आता फक्त राहिलेल्या जिल्हा परिषदांपैकी पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, नंदुरबार इत्यादी जिल्हा परिषदातील आरोग्यसेवक महिला, पुरुष व अंगणवाडी पर्यवेक्षिका व ग्रामसेवक या पदाचे निकाल उद्या जाहीर होतील. यामध्ये फक्त ग्रामसेवक या पदाचा पंधरा तारखेच्या आत निकाल जाहीर होणार आहे सर्व जिल्हा परिषदेतील. तसेच सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के व चाळीस टक्के यांचे निकाल सुद्धा उद्या जाहीर होतील आणि लवकरच या पदाचे निकाल आपल्या हाती येतील, त्यामुळे कोणीही काळजी करू नका. याची अपडेट आपल्या चॅनलवर देणार आहोत. तसेच आजच्या व्हिडिओतील पी डी एफ फाईल्स ज्यांना कोणाला डाउनलोड करायच्या असतील त्यांच्यासाठी खालील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. मित्रांनो, त्यावरती जाऊन आपण ती डाउनलोड करा. आणि हो मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे नॉन पेसामधील जालना जिल्हा परिषदेत आरोग्यसेवक महिला या पदाचे समुपदेशन झालेले असून या जिल्हा परिषदेत आरोग्यसेवक महिलांना ऑर्डर देण्यात आलेले आहेत. तसेच काही जिल्हा परिषदेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे या महिन्याच्या अखेरपर्यंत पूर्ण होतील. तसेच या सर्व पदांचे समुपदेशनची माहिती आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. त्यासाठी नवीन प्रेक्षकांनी आजच आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेली जिल्हा परिषदेची अपडेट होती. इतर जिल्हा परिषदेच्या उर्वरित अपडेट मिळवण्यासाठी जिल्हा परिषदेच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.